देखो आसमां में खिलकर सूरज निकल रहा है. देखो आसमां में खिलकर सूरज निकल रहा है. देश का परचम अब ऊंचा उड़ रहा है. बरसों का अंधेरा रोशन हो रहा है. गरीब की रसोई से धुआं हट रहा है. मेरा देश, मेरा देश, मेरा देश, मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है. मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है.
शिवाजीनगर मतदारसंघातील सर्व नागरिकांचे मनापासून कृतज्ञता व्यक्त करायची आणि सर्व महायुतीचे कार्यकर्ते, नेते यांच्याशी ऋण व्यक्त करायचे, कारण त्यांच्याशिवाय हा विजय शक्य झाला नसता. भूतो ना भविष्य असा ऐतिहासिक 37,600 मतांचं मताधिक्य शिवाजीनगर मतदारसंघाच्या लोकांनी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला दिलंय. आणि त्यामुळं मी आपल्याला शब्द देतो की येणाऱ्या काळामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून शिवाजीनगर मतदारसंघातील प्रश्न हे तडीस नेल्याशिवाय मी राहणार. नक्कीच अपेक्षा आहेत आणि ती जबाबदारी पण मला जाणवते, कारण तेवढं स्नेह, तेवढं प्रेम जनतेने त्यांच्या मतपेटीतनं मला दाखवून दिलं आणि मला पूर्ण विश्वास आहे. 5 वर्षाचा अनुभव मला आमदार म्हणून काम करताना आलाय. आता महायुती सरकारचं भक्कम पाठबळ हे माझ्या पाठीशी आहे आणि त्यामुळे शिवाजीनगर मतदारसंघातील सर्व लोकांच्या अपेक्षा त्या पूर्ण केल्याशिवाय मी राहणार नाही. आणि तुम्ही आता महिनाभर तुम्ही रोज फॉलोच करत होता, तुमच्याकडनं जे इनपुट येत होते तेच शेवटी खरे ठरले आणि त्यामुळं मला त्यात कुठलीच शंका नाही की जेवढी प्रचार यात्रा जोरात चालायची तेवढी ही विजयाची जी रॅली आहे ती जोरात होणारच. पण आम्ही सगळेजण आता इथून पुढे उद्यापासून जनतेच्या सेवेस उपस्थित आहोत आणि जनतेचे प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. नक्कीच मला असं वाटतं की जे आदर आहे, प्रेम आहे एकमेकांसाठी, आम्ही जे मिळून लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला त्याच्यामुळे एवढी लोक आज इथे जमलेली आहेत आणि त्यांच्या सुद्धा ज्या आशा अपेक्षा आहेत सर्व कार्यकर्त्यांच्या, सर्व नेत्यांच्या, पक्षाच्या ज्या माझ्याकडनं अपेक्षा आहेत त्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करायची पूर्ण जबाबदारी ही माझ्यावरती आणि ती मी पूर्णपणे निभावेल असा मला विश्वास आहे.
तुम्ही जे पर्सनल कॉन्टॅक्ट साधला नागरिकांमध्ये, तर त्याचा काही म्हणजे
नक्कीच मला असं वाटतं की जे काही पर्सनल टच शेवटी मॅटर खूप करतो. गेल्या 5 वर्षामध्ये मी वैयक्तिक प्रवास केला, त्याच्यानंतर विकास निधी लावला, त्याच्यानंतर कामं झाली, एक इमेज चांगलं ठेवलं आणि शेवटी महायुतीने जे काही सरकारची योजना होता त्याची जी अंमलबजावणी झाली त्याच्याने अजून लोकांमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. मला असं वाटतं की जनतेने योग्य निर्णय घेतलाय आणि महाराष्ट्र हा प्रगतिशील महाराष्ट्र फक्त महायुतीच्या सरकारच्या नेतृत्वाखाली होऊ शकतो आणि ते पुढच्या 5 वर्ष आता महाराष्ट्राची जनता पाहणार.
धन्यवाद.
Thank you.